डिजिटल मार्केटिंग म्हणजे नक्की काय, डिजिटल मार्केटिंगमध्ये काय प्रकारे काम केलं जातं, डिजिटल मार्केटिंगमधून आपण आपल्या व्यवसायासाठी ग्राहक कसे आणू शकतो तेही अगदी कमी पैशामध्ये, या सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला शेअर करणार आहे या चॅनलवरती. जर तुम्ही यूट्यूबवरती बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जर तुम्ही इंस्टाग्रामवरती बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर मंडळी, माझं नाव पुष्कर आणि मी गेले तीन चार वर्ष झालं सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये आहे. Google certified social media marketing expert म्हणून माझ्याकडे सर्टिफिकेटसुद्धा आहेत गुगलचे. तर यामध्ये मी तुम्हाला काही माझ्या रिलेटेड नॉलेजेबल गोष्टी सांगणार आहे की जे आयुष्यात मी शिकलो किंवा ह्या जर्नीमध्ये मी शिकलो आणि ह्या जर्नीमध्ये माझे जे काही झालेले नुकसान आहे ते कदाचित तुमचे होऊ नयेत ह्या गोष्टीसाठी काळजीपूर्वक कमी इन्व्हेस्टमेंट किंवा पैशा बिना पैशाचं सुद्धा आपण आपल्या व्यवसायाचं मार्केटिंग कशा प्रकारे करू शकता ह्याच्या रिलेटेड तुम्हाला सगळे व्हिडिओज मिळणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर बिंदास्त सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला विसरू नका. कनेक्टेड राहा चॅनलशी. आजपासून तुम्हाला रोजचे दोन तीन व्हिडिओज यायला चालू होतील. तर भेटू आपण आपल्या पुढच्या टॉपिकमध्ये. चला.